मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे हे मामा आणि अर्णव जे आहे ते दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आपली ईश्वरी जी आहे ती आता इकडे क्लाउड किचनमध्ये निघालेली असते. तेव्हा इकडे बाबा बोलतात की आज काही सकाळी चालली का? तेव्हा आपली ईश्वरी बोलते की हो सर, मुंबईमधील लोकांना सर्वांना सकाळी सकाळी नाश्ता लागतो, त्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी लवकर जावं. तेव्हा सुप्रिया बोलते की अगं मला एक म्हणायचं, साखरपुड्याच्या गडबडीमध्ये थोडंसं विचारायचंच राहून गेलं, तू तुझ्या मदतीला कुणाला तरी बोलवणार होती ना, काय झालं? तेव्हा आता ही ईश्वरी बोलते की हो अगं आई, आमच्या कॅन्टीनमध्ये त्या शलाकाताई होत्या, त्यांना बोलवायचं होतं, मला विसरूनच गेले मी, असं ईश्वरी ही आपल्या आईला सांगते. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की तुला पगार द्यायला परवडेल का तिला? तर ईश्वरी बोलते की हो सर, एवढा काही कामाचा लोड नाही आता, जेव्हा गरज लागेल तेव्हा मी शलाकाताईंना नंतर लगेच बोलवणार, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती बाबांना बोलत असते. तेव्हा बाबा खूप खुश होऊन बोलतात की नक्की नक्की, काही प्रॉब्लेम नाही, शेवटी तुझ्या लग्नाची गडबड सुरू झाली की तुला नक्की कुणाला तरी मदतीला सुद्धा बोलावंच लागणार आहे, असं पण बाबा जे आहे ते ईश्वरीला बोलतात. त्यावर ईश्वरी बोलते की चला बाबा, आता मला निघावं लागणार. तर इकडे सुप्रिया बोलते की गडबडीमध्ये जेवायचं विसरू नको बरं का. तर ईश्वरी हो असं बोलते. त्यावेळेस इकडे सुप्रिया आता समोर असते, बाबा समोर चहा पित असतात. आता सुप्रिया बोलते की तुमच्या राकेशजीशी काही बोलणं झालं का, त्यांची तब्येतीची विचारपूस केली की काय तुम्ही, असं पण इकडे ईश्वरीची आई जी आहे ती बाबांना विचारत असते. तर बाबा बोलतात की हो, माझा आणि राकेशचा कॉल झाला आहे. तर दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये असतो आणि तो फोन लावत असतो. अर्णव ह्या पाटीलला कॉल करत असतो की नेमकं तो कुठे आलाय. दुसरीकडे राकेशजीचा फोन आता ह्या बाबांना जातो. तर राकेश आता बोलतात की अहो कामं तर सुरूच आहे, बोला काय सुरू आहे तुम. तेव्हा मात्र इकडे बाबा बोलतात की त्या मास्तरजींची तब्येत बरी आहे का? तर इकडे राकेश बोलतो की हो, त्यांची तब्येत चांगली आहे आणि काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही, असं पण हा राकेश जो आहे तो या ईश्वरीच्या बाबांना सांगत असतो. तेव्हा राकेश लगेच असं बोलल्यामुळे आता बाबा बोलतात की मी त्यांच्याशी दोन शब्द बोलू शकतोस का? तर इकडे राकेश लगेच बोलतो की त्यांना आत्ताच डोळा लागलाय, परंतु त्यांना जेव्हा जाग येईल ना तेव्हा मी नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल, असं पण राकेश आता ह्या ईश्वरीच्या बाबांना बोलतो आणि फोन ठेवून देतो. तेवढ्यामध्ये आता राकेश जो आहे तो या साने गुरुजींची शर्टची कॉलर पकडतो आणि त्यांना खूप दमाडत असतो. त्यांना बांधून टाकलेलं असतं. त्यांना बोलतो की तुला जेवढे पैसे ठरलेत ना तेवढेच मिळणार आहे, बाकीच्या शहाणपणा जास्त तू करायचा नाही, असं पण राकेश त्या बिचाऱ्या आजोबांना बोलत असतो. आणि तुला माझं काम करावंच लागेल, तू जर काम नाही केलं तर बघ मग, असं राकेश त्याला धमकावतो आणि त्याला जिथे बांधून ठेवलेलं असतं तिथे आता त्याला सोडतो. पुन्हा जर तू हे काम करायला नाही बोललास तर बघ मी तुला एका रात्रीत गायब करून टाकेल, असं पण राकेश जो आहे तो ह्या आजोबांना बोलतो आणि बिचारे ते खूप घाबरलेले असतात. दुसरीकडे पाटील जो आहे पाटील, ह्या पाटीलला सुद्धा खुर्चीला या राकेशला बांधलेलं असतं. राकेश आता त्या आजोबांना बोलतो की बघ, ह्या व्यक्तीला मी आज कसं गायब करून टाकतो तसं तुला सुद्धा गायब करून टाकेल, त्यामुळे नीटच राहायचं, समजलंस? असं पण राकेश आता या पाटील यांना बोलत असतो आणि आजोबा पण समोरच असतात. आज त्याचा आत्मा बघ कसा डायरेक्ट वर जातो की नाही, असं पण हा राकेश ह्या आजोबांना बोलतो. तेव्हा जे काही गुरुजी असतात ते बोलतात की नाही नाही, मी सर्व तुमचं काम करेल, परंतु प्लीज असं काही बोलू नका. तेव्हा राकेश खूप हसू लागतो आणि साने गुरुजी आता ह्या राकेशकडे बघत राहतात आणि इकडे हा पाटील जो आहे तो आता समोर खुर्चीवरती त्याला बांधलेलं असतं, तो तिथे बसलेला असतो. राकेश लगेच त्याला विचारतो की पाटील नाव आहे ना तुझं, पाटील खूप खुजली आहे ना तुझ्यामध्ये? त्याला कॉल करतो आणि सांगतो सर्व, आता तू चुकीच्या माणसाशी जो काही पंगा घेतलेला आहे ना, राजेश नाव आहे माझं, राजेश, खूप शार्प आहे बरं का माझा मेंदू, असं पण राकेश त्या पाटीलला बोलत असतो. आणि तू माझ्या मागावर आहे हे मला कसं कळलं हे सुद्धा मी तुला आता सर्व सांगतो, असं पण इकडे राकेश जो आहे तो आता आपल्या मनाशी बोलत असतो. आणि आता समोर जो गाडीपाशी उभा असतो त्याला आरशामध्ये हा पाटील दिसलेला असतो, त्यामुळे पाटील जो आहे त्याला ह्या राकेशनी ताब्यात घेतलेलं असतं. त्यानंतर राकेश बोलतो की तू स्वतःला खूपच शहाणा समजायला गेला होता ना, बघ मग काय अवस्था झाली तुझी, बघ ह्या माणसांनी तुला कसं आणलं इथं आणि दिलं माझ्या ताब्यात. राकेश पुन्हा बोलतो की याला इतकं कसं मारलं, बघ किती मारलंय तुला, तुझ्या गालाला सर्व काही किती रक्त आलंय ते, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो आणि त्याच्या हातातील जे काही पैसे आहे ते सर्व हिसकावून घेतो आणि बोलतो की अरे अचानक एंट्री घेतलीस ना तू माझ्या नाटकात, त्यामुळे आता मला यांना पैसे तर द्यावे लागणार आहे, हेच पैसे देऊन टाकतो मी यांना, असं म्हणत होता. राकेश सर्व पैसे जे आहे ते ह्या आपल्या खिशामध्ये घालतो आणि ह्या पाटलाला बोलतो की तू खूप मोठी चूक केलेली आहेस माझ्या आयुष्यात येऊन, आता कायमचं गुड बाय म्हणायचं आणि कायमचा पश्चाताप करायचा, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो या पाटील यांना बोलत असतो. आजी जी आहे ती अर्णवकडे येते आणि अर्णवला बोलते की मला ताईची खूप काळजी वाटते बाळा. तेव्हा आता अर्णव बोलतो की नको काळजी करू तू तिची एवढी. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आजी या मामांना बोलतात की ही आजी काय बडबड करते आज, मला तर काही समजत नाहीये. नंतर आजी जे आहेत ते आपल्या ह्या अर्णवला बोलतात की तुझ्या बाबतीमध्ये जे काही निर्णय घेतले ते तुला चुकीचे वाटतात का? त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की नाही नाही, मला काहीच नाही वाटत आई. तेवढ्यामध्ये इकडे ही आजी जी आहे ती जेव्हा बोलत असते तेव्हा मामी बोलतात की मला एक म्हणायचं, लावण्याच्या बाबांचा कॉल आला होता, त्यांना हे जे काही लग्न आहे ना ते खूप मोठं करायचं आहे असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या आजींना सांगत असतात. आजी लगेच ह्या मामींवर खूप भडकतात आणि बोलतात की अगं आमचं दोघांचं बोलणं काय सुरू आहे आणि तू इथे कशाला मध्ये बोलते, असं पण इकडे आजी या मामींना बोलत असतात. तेवढ्यामध्ये चिंटू जो आहे तो लगेच तिथून रागाने निघून जातो. तेवढ्यामध्ये इकडे मामी लगेच बोलतात की गोष्टी अशा पुढे पुढे घडायला नको, त्यामुळे म्हटलं की थोडं शांतच राहावं. तर दुसरीकडे आजी खूप विचार करत असतात. तेवढ्यामध्ये आजी आता बोलतात की मला खूप या चिंटूचा विचार येतो, मनात अजिबात जे आहे ते कधी स्पष्टपणे बोलत नाही आहे. मी त्याच्याशी बोलायला आले आणि अचानक तिला त्रास सुरू झाला, बोलाव तरी काय आणि म्हणाव तरी काय, असं पण इकडे ही जी काही आजी आहे ती या मामींना बोलत असते आणि बोलते की लवकरात लवकर आपण अर्णवचं लग्न लावून टाकूयात, एकदा लग्न झालं की सर्व काही सुरळीत होईल, असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या आजीला बोलत असतात. आजी बोलतात की हो ना, एकदा लग्न झालं की सर्व काही व्यवस्थित होईल, असं पण आजी या बोलत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा पाटील जो आहे तो आपले हातपाय जे सोडवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु आता त्याला काही तिथून पाय सोडता येत नसते, तेव्हा तो खूप आपले हात सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो, परंतु नाही, त्याला हातही सोडता येत नाही आणि पायही सोडता येत नाही, अशी अवस्था या पाटीलांची झालेली असते. दुसरीकडे असं बाल बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे हा पाटील जो आहे तो सुरुवातीला आपले पाय सोडतो आणि लगेच पटापट आता पाय हात सोडून तिथून तो पळून जाणार असतो, कारण आता राकेश तिथून गायब झालेला असतो. त्यामुळे आता पाटील यांना माहीत असतं की मी एकटाच इथे आहे आणि तो तिथून त्याची सुटका करत असतो. राकेश इकडे ईश्वरीच्या आईबाबांकडे आलेला असतो. राकेश इकडे ईश्वरीच्या आईबाबांकडे येतो आणि तिथे गप्पा मारत बसलेला असतो. तर आता सुप्रिया ही या राकेशला बोलते की अहो तुम्ही मास्तरांना सोडून एवढ्या लवकर कसे आलात? तेव्हा राकेश लगेच बोलतो की नाही, मला मास्तरच बोलले की जा तू आहेत मला बाकी काळजी घ्यायला, तू जा तुझ्या कामाला, त्यामुळे आलो मी, बाकी काही नाही, असं राकेश सर्व काही खोटं या सुप्रियाला सांगत असतो. सुप्रिया ही या राकेशला बोलते की काही गैरसमज करून घेऊ नका, मी तुम्हाला सहज विचारलं. तेव्हा राकेश बोलतो की जाऊ द्या जाऊ द्या, काही नाही, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. ईश्वरी राकेशला बोलते की अहो राकेशजी, तुम्ही इतक्यात गावी जाऊन कसे आलेत? मास्तरांची तब्येत बरी आहे का? तेव्हा राकेश बोलतो की काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही, बरी आहे त्यांची तब्येत. मी तुम्हाला म्हणत होतो की एक दोन दिवसामध्ये आपण साखरपुडा ठरवूयात ना. तेव्हा ईश्वरीचे आईबाबा लगेच ईश्वरीकडे बघतात. बाबा बोलतात की मला असं वाटतं की आता लग्नाचाच मुहूर्त काढूयात आणि लग्नाच्याच मुहूर्ताच्या आदल्या दिवशी साखरपुडा ठरवूयात. तेव्हा आई बोलते की इतक्या साखरपुड्याचे मुहूर्त पण नाही ते. तर आता बाबा बोलतात की तुम्हाला साखरपुडा तर करायचाच आहे, मग लग्नाच्या आदल्या दिवशी काहीच प्रॉब्लेम नाही ना.
ती तुमचे मास्तर जे आहेत ते पण येतील आणि ते पण असतील मग साखरपुड्याला. तर आता इकडे राकेश बोलतो की जाऊ द्या, काही हरकत नाही मग. तर ईश्वरी खाली बघत असते. राकेश बोलतो की मग आपण लग्नाचा मुहूर्त लवकर काढूयात. तर ईश्वरीचे बाबा बोलतात की हो, मी गुरुजींशी बोलतो आणि आपण लवकरात लवकर हा मुहूर्त काढून घेऊयात, असं पण इकडे राकेश जो आहे तो आईबाबांना बोलतो. नंतर इकडे आता राकेश बोलतो की मला मंदिरामध्ये जायचं होतं, मग ईश्वरीला घेऊन जाऊ का दर्शनाला? तेव्हा सुप्रिया बोलते की देवदर्शनासाठी काही हरकत नाही, परंतु तरी पण. तेव्हा आता राकेश लगेच बोलतो की हरकत नाही तरी पण पाठवलं तर बरं होईल ना. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की लग्न तर ठरलेलं आहे, मग एकमेकांसोबत थोडा वेळ घातला तर काय प्रॉब्लेम होईल, असं पण इकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते या ईश्वरीच्या आईला सांगतात. तर सुप्रिया बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर बाबा बोलतात की जा बाळा तू राकेशजीशी मंदिरामध्ये. त्यावेळेस इकडे राकेश बोलतात की आत्ता तरी ईश्वरीजी म्हणू नका तिला, तुमची बायको होणार आहे ती, असं पण बाबा या आपल्या राकेशजींना बोलत असतात. तर राकेश बोलतो की माझी सवय कुठे लवकर जात असते का हो? तेव्हा आता इकडे सुप्रिया बोलते की जा इशू तू त्यांच्याबरोबर. तर ईश्वरी ठीक आहे असं बोलते आणि आपली हातातील बॅग जी आहे ती आपल्या रूममध्ये ठेवून ही ईश्वरी पुन्हा रिटर्न येते. तर राकेश जो आहे तो चहा पित असतो. तर सुप्रिया आणि राकेश एकमेकांकडे बघतात आणि हा राकेश इकडे चहा पित असतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर अर्णवच्या कॉलवर ह्या पाटलांचा फोन असतो. अर्णव बोलतो की पाटील तू तर रात्री भेटायला येणार होतास, का नाही आला मग? त्यावेळेस इकडे पाटील सर्व घडलेला प्रकार या आपल्या अर्णवला सांगत असतो. त्यानंतर आता अर्णव बोलतो की चल मी तुला भेटायला येतो, मला लोकेशन सेंड कर. त्यावेळेस इकडे आता अर्णव असं म्हणतो आणि फोन ठेवतो. अर्णव जो आहे तो रिक्षामध्ये बसतो आणि इकडे पाटीलने जे काही लोकेशन पाठवलेलं असतं तिथे हा अर्णव जाऊन उतरतो आणि लगेच बोलतो की अरे इथे लोकेशननुसार तू मला दिसत नाही आहे. तर पाटील बोलतो की अहो मला तो तुमचा जिजू जो आहे ना तो पुन्हा पकडेल, तुम्ही थोडंसं इकडे साईडला या, असं पण इकडे हा पाटील जो आहे तो आपल्या अर्णवला सांगत असतो. अर्णव बोलतो की तू मला बोलला की कार आणू नका म्हणून मी कार नाही आणली, ऑटोनी आलोय, पण एक्झिट कुठे यायचं? त्यावेळेस इकडे पाटील आता या आपल्या अर्णवला पुन्हा थोडंसं साईडचं लोकेशन पाठवतो. त्यानंतर अर्णव ते मोबाईलवरती लोकेशन बघू लागतो. इकडे पाटील आता बिचारा गुपचूप साईडला लपून बसलेला असतो. दुसरीकडे ईश्वरीला राकेश घेऊन इकडे देवीच्या मंदिरासमोर येतो आणि बोलतो की तुमच्यासाठी काय घेऊ सांगा पटकन, संकोच बाळगू नका. तेव्हा ईश्वरी बोलते की राकेशजी मला तुम्हाला एक विचारायचं आहे, मास्तर जेव्हा आजारी होते तेव्हा फोन आला होता, तेव्हा तुम्ही फोन उचलला होता, परंतु तुम्ही एवढे का घाबरला होतात, काहीतरी वेगळेच तुम्ही मला वाटत होते, असं ईश्वरी ही या राकेशला बोलत असते. तेव्हा राकेश जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि थोडा विचार करू लागतो आणि लगेच बोलतो की पकडलं बरं का तुम्ही मला.
आपल्या जवळच्या माणसाला जेव्हा काही होतं ना तेव्हा मला असं काहीतरी होत असतं. उद्या जर तुम्हाला काही झालं त्याहूनही वाईट अवस्था होईल माझी, असं पण राकेश या ईश्वरीशी नाटके करत बोलू लागतो. ईश्वरी बोलते की चला सर निघूयात आपण. आता ईश्वरी ही थोडीशी पुढे जाते आणि राकेश तिच्याकडे पाठीमागे बघतो आणि बोलतो की इंदोरी जिलेबी, मला आता थोडंसं लक्ष राहूनच जगावं लागेल. दुसरीकडे आता पाटील जो आहे तो याला अर्णव दिसतो. पाटील लगेच अर्णवला आवाज देतो. आता पाटील जो आहे तो सर्व सत्य ह्या आपल्या राकेशचं अर्णवला सांगतो आणि बोलतो की तुमच्या बहिणीचा नवरा जो आहे ना तो अजिबात वकील पण नाही आहे आणि पुढीलसुद्धा सर्व घडलेला प्रकार आता हा पाटील जो आहे तो अर्णवला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा ईश्वरी आणि राकेश हे दोघे इकडे मंदिराच्या तिथे आलेले असतात तेव्हा ते शॉपिंग करत असतात आणि तेव्हा मात्र अर्णवसुद्धा आता त्याच तिथे समोरच साईडला असतो. तेव्हा आता अर्णव सर्व काही बघत असतो आणि ही ईश्वरी जी आहे ती राकेशला बोलते की अहो राकेशजी चला ना. तेव्हा मात्र मित्रांनो हा अर्णवचं लक्ष आता राकेशकडे जातं आणि हा आपला राकेशच आहे हे सत्य आज या अर्णवसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो आता राकेशला या अर्णवने ईश्वरीबरोबर रंग्यात पकडलेलं असतं. नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.